तर ही भारतीय जनता पक्षाची सवयच आहे. किंबहुना जर आपण विचार केला तर पूर्वीची जी भाजप होती, लालकृष्ण अडवाणींची असेल, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजींची भाजप असेल, ती भाजप आणि आत्ताची भाजप यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे फरक आहे. भाजप आपली तत्व प्रणाली विसरलेली आहे, भरकटलेली आहे. येन केन प्रकारे सत्ता हासिल करायची आणि त्या सत्तेच्या जीवावर मदमस्त व्हायचं ही या सध्याच्या भाजपची नीती आहे. आपण पाहतोय संपूर्ण देशातील एकंदर भ्रष्टाचारी लोकांना त्यांना भय दाखवायचं, त्यांना भीती दाखवायची, तुरुंगाची हवा, तुरुंगात जाण्याची त्यांना भीती दाखवायची आणि त्यांना एकत्र करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची, अशा प्रकारची ही भाजपची रणनीती आहे. आणि त्या रणनीती अंतर्गतच नारायण राणेंना त्यांनी आपल्या पक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं होतं. पण आता त्यांना कळून चुकलेलं आहे की राणेंची गरज संपलेली आहे. किंबहुना राणेंना पायाखाली जरी तुडवलं तरी राणे इकडे तिकडे कुठे जाऊ शकत नाहीत, कारण शेवटी तुरुंगाची भीती सगळ्यांनाच असते आणि या वयात तुरुंगाची हवा राणेंना परवडणारी नाही. आणि त्यामुळेच निश्चितपणे आज आपण पाहतोय राणेंचा पत्ता कट झालेला आहे. खरं तर या लोकसभा मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत साहेब गेली दहा वर्ष या मतदारसंघाची ज्या प्रकारे सेवा करतायत, ज्या प्रकारे निस्वार्थी वृत्तीने जनतेच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, ते पाहता या मतदारसंघामध्ये येणाऱ्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये सुद्धा खासदार विनायक राऊत हे प्रचंड मताधिक्याने विजयी होणार आहेत. हे सर्वश्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. एवढं असलं तरी सुद्धा उद्या जर भाजपाने, म्हणजे आत्ताच्या भाजपाने, ज्यांना मी म्हणेन भ्रष्टाचारी लोकांना एकत्र करून सत्ता भोगणारी ही जी पार्टी आहे, या पार्टीने जर राणेंना उद्या लोकसभेची उमेदवारी घ्या म्हणून सांगितली तरी त्यांना ती घ्यावी लागेल, त्याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय असणार नाही.
विनायक राऊत जी भाषा वापरत आहेत की आपण हॅट्रिक करणार आहोत, त्यांना एक सांगावं असं वाटतं की विनायक राऊतांना ही हॅट्रिकची भाषा शोभत नाही. कारण आतापर्यंत ह्या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ पूर्णपणे मागे घालवण्याचं काम विनायक राऊत यांनी केलेलं आहे. आत्ताच्या घडीला ते अशी टीका करतायत की अशोक चव्हाणांना चोवीस तास झाले नाही तोपर्यंत राज्यसभेची तिकीट जाहीर झाली, यावरून राजकारण करण्याचा ते प्रयत्न करतायत. त्यांना सांगावं असं वाटतं की हा राजकारणाचा एक विषय आहे आणि तो विनायक राऊत यांच्या आकलन शक्तीच्या पलीकडचा विषय आहे. त्यांना त्या विषयामध्ये एवढं मोठं काही समजणार नाही.
जे राजकारण आहे ते भारतीय जनता पक्ष जे राजकारण करते ते सर्वसमावेशक असं राजकारण आहे आणि येत्या काळामध्ये जी हॅट्रिकची भाषा ते करतायत त्यांना एक सांगावं असं वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये त्यांना असं वाटतंय की कदाचित भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकसभेची उमेदवारी सन्मान्य राणे साहेबांना मिळेल आणि नारायण राणे साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर आपलं काही खरं नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण नारायण राणेंना कोकणचं भाग्यविधाते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रामध्ये रा-, राणे साहेबांचा असलेला वचक, त्याचप्रमाणे देशामध्ये राणे साहेबांनी केलेली कामगिरी, आता त्यांच्याकडे जे खातं आहे त्या खात्याचा गौरव राष्ट्रपतींवर केलेला आहे आणि हे सगळं असताना राणे साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर आपण कुठल्या कुठे फेकू फेकू फेकले जाऊ अशी भावना विनायक राऊतांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे वाळू सरकलेल्या पायाखालची हे त्याचं लक्ष लक्षण आहे आणि त्यामुळे विनायक राऊतांनी अशा पद्धतीची भाषा करू नये. त्यांनी आपलं हॅट्रिक कोण करणार हे जनता ठरवणार आहे आणि जनतेच्या मनामध्ये जो कौल आहे तो येत्या गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केलेले कार्य आहे, एक सुशासन पर्व म्हणून आपण त्याला ओळखतो आणि या सुशासन पर्वामध्ये सन्माननीय मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे ते भारतीय जनता पक्षाची लाट आहे आणि ह्या लाटेमध्ये सन्माननीय जो आपल्याला हा उमेदवार लोकसभेसाठी दिला जाईल त्या लोकसभेच्या उमेदवाराची, अ, ह्याचा विजय निश्चित आहे आणि यामुळे कोणताही उमेदवार देऊ, देऊन दे व विनायक राऊत त्यांच्यासमोर, अ, राणे साहेबच नाही तर जो उमेदवार भारतीय जनता पक्ष देईल तो उमेदवार भल्या मोठ्या मताधिक्याने निवडून येईल अशा पद्धतीची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
नारायण राणे हे या भागाचे एक दिग्गज नेते आहेत. सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते आहेत तसं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि आम्हाला वाटत होतं त्याप्रमाणे दिल्लीमध्ये त्यांनी केलेलं काम निश्चित या भागाच्या युवकांना दोन हाताला काम देणारं आहे आणि त्यामुळे त्यांना मिळावं राज्यसभेची उमेदवारी अशी प्रत्येक या भागातल्या कोकणवासियांची, या भागातल्या सिंधुदुर्गातील प्रत्येक जनतेची इच्छा होती. आता त्यांना उमेदवारी देणं, अशोक चव्हाणांना उमेदवारी देणं हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी तो सोडवला पाहिजे. आणि मला विचारायला तर वाटतं की नारायणराव राणेंचं नेतृत्व, नारायण राणेंचं कर्तृत्व आणि त्यांची दूरदृष्टी बघता भारतीय जनता पार्टी राणे साहेबांचा योग्य सन्मान करतील याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. कारण या भागाच्या विकासासाठी राणेसाहेबांसारखं नेतृत्व हे केंद्रात असलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आमचे नेते अजितदादा हे जो उमेदवार देतील त्याला विजयी करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी निश्चित करणार आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, पण नारायण राणे हे तेवढेच दिग्गज नेते आहेत आणि त्यांचा सन्मान राहील अशी मला खात्री आहे.
उद्याच्या होऊ घातलेलं जे लोकसभेचं जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये खासदार विनायक राऊत यांनी मात्र हॅट्रिक करणार असं म्हटलंय, कसं पाहताय तुम्ही?
विनायक राऊत हॅट्रिक करणार की नाही यापेक्षाही माझ्या दृष्टीनं महायुतीचा उमेदवार विजयी हो कसा होईल या दृष्टिकोनातून मी पाहतो. केंद्रात पुन्हा एकदा माननीय मोदी साहेबांचं सरकार येणार आहे, त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हॅट्रिक पूर्ण करणार आहे. आणि आज भारतामध्ये मोदींचं नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेनं मानलेलं नेतृत्व आहे, त्यांच्या विकासासाठी त्यांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या भागातील जनता दोन वर्षापूर्वी केलेली चूक टाळून या ठिकाणी मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली जो उमेदवार येईल, महायुतीचा उमेदवार येईल, त्याला निश्चित विजयी करतील. यापूर्वी सुद्धा दोन्ही उमे दोन्ही वेळा सन्माननीय खासदार विनायक राऊत हे मोदी साहेबांच्याच करिश्मावर निवडून आले आणि त्यामुळे मोदी साहेबांचं नाव आणि लेवल बाजूला गेल्यानंतर काय होतं याची प्रचिती निश्चित या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला येणार हे मात्र निश्चित या ठिकाणी निश्चित आहे. त्याला आता मान्यताही मिळालेली आहे आणि त्यांच्या विचारधारेची प्रत्येक या ठिकाणचा आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा मोदी साहेबांच्या विचारानं प्रेरित झालेला जो उमेदवार असेल त्याला विजयी करण्यासाठी झटणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी विनायक राऊत यांचा पराभव हा निश्चित.
तळ कोकणामध्ये आपण पाहतोय उदय सामंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, भैयाशेठ सामंत असतील, असे दिग्गज उमेदवार उद्याच्या ह्याला आपली तयारी करतायत. काय नेमकं समीकरण असेल, कशा पद्धतीने असेल, काय सांगाल?
हीच तर आमची ताकद आहे, महायुतीची ताकद आहे. आमच्याकडे एकशे एक उमेदवार आहेत. उद्योगमंत्री म्हणून हे उदय सामंतचं नाव घेतलं जातं, भैयाशेठ किरण सामंत एक तरुणातलं नेतृत्व म्हणून नाव घेतलं जातं, मग दीपक केसरकरांचं नाव घेतलं जातं. या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांसाठी जनता उत्सुक आहे आणि त्यामुळे महायुतीकडे रवींद्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब या भागाचे सुपुत्र आहेत. अशी कितीतरी दिग्गज नावं आज महायुतीकडे आहेत. याचाच अर्थ महायुतीचा उमेदवार विक्रमी मतानं विजयी होणार आहे आणि त्यामुळे कोणीही जरी असला उमेदवार तो दिग्गज उमेदवार असेल, महायुतीला विजयाकडे नेणारा उमेदवार असेल.